पंढरपूर तालुक्यातील राजकारणाचं केंद्रबिंदू असलेला गोपाळपूर जिल्हा परिषद गट सध्या एका मोठ्या विजयाच्या उंबरठ्यावरती उभा आहे. गेल्या वेळी गोपाळ अंकुशराव सरांनी या गटात बिनविरोध निवडीचा इतिहास रचला होता. तोच विकासाचा वारसा पुढे नेण्यासाठी आता दुर्गाताई गोपाळ अंकुशराव मैदानात आहेत. पण यावेळी ही निवडणूक केवळ निवडणूक नसून भाजपनं केलेल्या कामाची पावती ठरणार आहे. या निवडणुकीत सर्वात मोठा ट्विस्ट आला तो अर्ज माघारीच्या दिवशी. राष्ट्रवादीच्या सुनंदाताई पवार आणि भालके गटाच्या रुपालीताई भालके यांनी निवडणुकीतून माघार घेतली. यामुळे भाजपसाठी विजयाचा मार्ग मोकळा झालाय. भाजपने दुर्गाताईच्या रूपाने एक जनसंपर्क असलेला चेहरा दिलाय. गोपाळ अंकुशराव सरांनी गेल्या कार्यकाळात केलेली विकास कामं, गावागावातील रस्त्यांचे जाळे हीच भाजपची खरी ताकद आहे. समोर शिवसेनेचं आव्हान असलं तरी भाजपच्या संघटन शक्तीपुढे ते फिके पडताना दिसत आहे. गोपाळपूरमध्ये विकासाची गाडी सुसाट आहे आणि या गाडीचे सारथ्य करण्यासाठी भाजप पुन्हा सज्ज आहे. विरोधकांच्या माघारीमुळे आणि भाजपच्या वाढत्या जनमतामुळे गोपाळपूरवर पुन्हा एकदा कमळ उमलणार हे आता जवळपास निश्चित मानलं जात आहे.